नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईचा महत्वाकांक्षी सायकल ट्रॅक प्रकल्प, ज्याने शहरातील सायकलिंग संस्कृतीला नवीन उंचीवर नेण्याचं स्वप्न पाहिलं होतं, सध्या अराजकतेत आणि निराशेत अडकला आहे. सहा वर्षांपूर्वी सुरू झालेल्या सत्तर किलोमीटर लांबीच्या सायकल ट्रॅक प्रकल्पात मुलुंड ते विले पार्ले आणि घाटकोपर ते बांद्रा असे भाग जोडण्याचे उद्दिष्ट होते. मात्र आजवर फक्त वीस किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे आणि प्रकल्पाच्या उर्वरित भागात तांत्रिक अडचणी, अतिक्रमण आणि अपूर्णता या समस्या समोर येत आहेत. तीनशे एकतीस कोटींच्या तानसा प्रकल्पात देखील फक्त एक टप्पा पूर्ण झाला आहे, तर सायकलिस्ट्सना धोका देणारे मोटारसायकलिस्ट्स आणि मार्गातील अतिक्रमण यामुळे सायकलिंग आणखी धोकादायक बनलं आहे. सिव्हिल कार्यकर्ते आणि स्थानिक लोक प्रकल्पातील अपयश आणि खर्चाच्या वाढलेल्या आकडेवारीवर प्रश्न उपस्थित करत आहेत, ज्यातून सायकलिंगसाठी मुंबईला सुरक्षित करण्याऐवजी निवडक ठेकेदारांना फायदाच झाला आहे. पर्यावरणपूरक पर्यायाची मोठी घोषणा आता आर्थिक फसवणूक आणि अपूर्ण आशांचा एक विदारक दाखला बनली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.